तर मित्रांनो, मालिका विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक आणि दुःखद घटना समोर आलेली असून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडलेली आहे. चला जाणून घेऊया संपूर्ण बातमी. एका फ्लॅटला आग लागल्यामुळे बॉलिवूड अभिनेत्रीच्या दोन मुलांचा गुदमरून मृत्यू झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोटा येथील अनंतपुरा येथील दीपश्री बहुमजली इमारतीत शनिवारी रात्री उशिरा ही आग लागल्याची घटना घडली. काही वेळातच आग संपूर्ण फ्लॅटमध्ये पसरली. मृत मुलांची ओळख पटलेली असून 10 वर्षीय TV child actor Veer Sharma आणि त्यांचा मोठा भाऊ 15 वर्षीय शौर्य शर्मा यांचा आगीत गुदमरून मृत्यू झाल्याची माहिती मिळते. आगीत मृत्युमुखी पडलेल्या मुलांची आई रीता शर्मा ही बॉलिवूड अभिनेत्री असून त्यांचे वडील जितेंद्र शर्मा हे कोटा येथील एका खाजगी कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये फॅकल्टी मेंबर म्हणून काम करतात. अपघाताच्या वेळी वडील एका भजन संध्यासाठी गेले होते, तर आई मुंबईत होती. वीरने वीर हनुमान या धार्मिक सिरियलमध्ये लक्ष्मणची भूमिका साकारली होती. सैफ अली खानच्या आगामी चित्रपटातही तो सैफच्या बालपणाची भूमिका साकारणार होता. शौर्य IITची तयारी करत होता. या अपघातामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असून तेव्हा आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेता शौर्य शर्मा आणि वीर शर्मा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.